नाही होता तो होता नाही, काळे काळे काळे.
तो तो मागे असेल ना शंकरराव गडाचा.
लाईव्ह कधी चालू होणार आहे? कसली अड्ड्याची लाईव्ह चालू व्हायला टाइम.
हा हा, आमदार यांचं आहे ना सारं जाळं आहे असं, त्याच्यामुळे कोणाला काय करायचं रिलेशन मध्ये असलं कोणी कोणाला सोडित नाही. सगळे जरा रिलेशन मध्ये.
पत्तू, सूरज, सौरभ शेंडगे.
तिथे मंत्री कधी
नवीन खरेदी होणार आहे का? शोध चालू आहे, शोध.
मुंबईला राहतो, त्यालाच काढून टाकेल.
हर्ष ठाकूर, सोन्या मथुर एक फेरा होऊन जाऊ दे. अरे मित्रा, बैल पाय उचलतोय.
डायरेक्ट.
सूरज, सूरज आज अड्ड्यात नाही का?
काल नाही.
जयेश दादाची मुलाखत.
मी काय म्हणतो, विनूला फोन कर पहिले.
हो, कसा पायावरती उचलून तो.
नंतर
संकेत, काल सूरजने काय माहिती त्याला कोणीतरी सांगितलं की उद्या बैल येणार आहे करून. माझ्या पायाला लागलाय, टेक पडली तर सोनं जाणार. सूरज, माझ्या मते नको येऊ, रेस्ट कर घरी. नवीन खरेदी कधी दिसणार? आता दादा बोलले ना की चार पाच दिवस किंवा दहा दिवसात.
नमस्कार मामा.
सर्वांच्या कमेंट वाचतो थांबा. मयूर निलेश जाऊ दे, तू बरा आहे का? सूरजच्या पायाला लागला. सूरज आज मैदानात येईल नाही येईल ते गॅरंटी नाही. सोन्या फेऱ्याला पळणार आहे की नाही आता? आणि मित्रा पाय उचलतोय, पाय जर झाला तर नक्की फेरा बघायला भेटेल. भाई जॉन्ट्या विकला का? ते नाही माहिती आपल्याला विकला की नाही. व्हाईट गोल्ड आहे का खरेदी? हो तर दादांनी बघितले, व्हाईट गोल्डच असेल मग.
फोन उचलला.
नवीन खरेदी कधी येणार? दहा पंधरा दिवस तर बोलले, आता बघू.
त्याचा मत आपण त्याला द्यायची होती
नवीन खरेदी आज शर्यत कशावर लाईव्ह आहे? जी टी सीवर लाईव्ह असेल आजची शर्यत. नवीन खरेदी व्हाईट गोल्ड आहे ना?
पण आम्हाला राजन भेटला राजन वडाला
व्हाईट गोल्डच असेल. आज बक्या हो बिंजोडला गेला आहे.
द्यायची होती त्यांची त्यांच्या नातेवाईकाचा तो माणूस खाली एवढा
आज बकासूर बिंजोडला आहे. बकासूर आज गोट्यावर येणार होता,
तर
पण त्याच्या दोन शर्यती आहे आणि बैल ठाण्याला जाणार आहे, त्याच्यामुळे आज
आपण दिली नाही ना, त्याच्यावर मग काल फोन उचलला, आज मस्त होता
नाही तर बघायला भेटले असते दोघे एकत्र. नऊ तारखेला येईल, नऊ तारखेला बघायला भेटेल आज जर नाही भेटला तर. खरेदीचा फोटो टाका. अजून खरेदी केली नाही आहे मित्रा, फोटो कसे टाकणार? मथुर आणि सोन्या एकदा शेवटचा फेरा फक्त टाका फॅनसाठी. अरे मित्रा, सोन्याला व्यायाम पण नाही आहे आणि फेरा कसं टाकणार? बरं झाल्यावर नक्की ट्राय करू. सोन्या पूर्णपणे बंद करा. बंदच केला मित्रा. सूर्यदान छोट्या फोटो टाकलाय, काय विषय? अरे त्याला कोणीतरी सांगितला की बैल उद्या इथे येणार आहे म्हणून त्याने टाकलाय.
फोटो नावाने टाकला का? त्याला विचारा, तो लाईव्ह बघतोय त्यालाच विचारा. आणि सूरज कमेंट सांग, आता कमेंट बघ आणि तू रिप्लाय दे ना. भाई जेवायला येऊ का? कोणला आलं म्हणा का ये ना. सांग. सोन्याला बसून ठेवू नका, त्याला त्रास होईल, थोडा व्यायाम देत जा. हां, व्यायामासाठी काढू आधीमध्ये. बकासूर खिडकाळीला आहे, हो आहे आज. सोन्या आता कसा आहे? सोन्या हाय बरं, पण पाय उचलतोय. काय झालंय पायाला नक्की? ह्या पायाचा प्रॉब्लेमच नाही भेटत आहे आणि त्या पायाला गाठ आहे. सोन्याची पैदाईश झाली का सुरुवात? नाही मित्रा, आता आठ तारखेला दादा जाईल तेव्हा आणेल. नवीन खरेदी कधी दिसेल? दिसेल दहा पंधरा दिवसात. सोन्या आता कसा आहे? काय बघ, पायावरती उचलून ठेवतो बघ. अहो, सोन्याची शर्यत नको पण मैदानात घेऊन ये. चला, जयेश शेटने थांबवले म्हणजे काहीतरी ठोस कारण असेल. कारण हाच आहे की बैल आता उभा राहायला पण त्रास होतोय, त्याच्यामुळे बैल पळवणे हे योग्य वाटत नाही, त्याच्यामुळे बैल थांबवलाय. सोन्या आता का पण खरंच येणार आहे का ते मलाच नाही, ते सूरजला माहिती. आवाज नाही येत आहे नीट. हा, इथे सर्व बसल्यात त्याच्यामुळे <clears throat> आवाज जोरात नाही. चॅनल मॉनिटाईज झाला का? मॉनिटाईज झाले बाई. शिंगांना रंग कोणता आहे? शिंगाला रंग गुलाबी आहे. बावऱ्याला जोकरला बरोबर फेरा कधी कधी काढतायत काय माहिती. सोनं काय नवीन खरेदी कधी आहे संकेत? अरे नवीन खरेदी दहा पंधरा दिवसात दिसेल. सोन्याचा फिटनेस एक नंबर आहे आता, पण आड्यात एक पण बैल नाही अशा मापाचा. हाय बैल हाय, शरीरयष्टी सर्व ओके आहे, पण फक्त पाय साथ नाही देत. तीन नंबर सोन्या कुठे आहे? तीन नंबर सोन्या वा वाईट असतो. आज पावसाचं वातावरण आहे. पावसाचं वातावरण नाही भाई, बाहेर खूप ऊन आहे. संध्याकाळी बघू, संध्याकाळी तर बैल घरी नसणार आहे, आज बैल ठाण्याला जाणार आहे. सोन्याला नुसतं बघितलं तरी मन भरतं. सोनारपाड्यातला आहे ना, दोन तीन दिवसात भेटायचा विचार आहे. नक्की आहे, नक्की. सोन्याचं वजन थोडं कमी करा. अ वजन कमी केल्यानंतर बैलाची हे म्हणजे असं एकदम हाडंबिडं दिसायला लागले ना, असं बघवत नाही, म्हणून बैल तयारीतच ठेवलं आहे. मैदान किती वाजता चालू होणार आहे? होईल एक एक एकच्या नंतर होईल. आता किती वाजलेत? एक पावणे एक झाले, एक नंतर होईल. खरेदी नावातली आहे काय? नाव खरेदी नावातली नाही, वासरूच आहे.
आणि मी ते फिरतो तुझं घ्यायला.
पण आपली इथे आल्यावर नक्की नावात येईल. चांगलं आहे, जातीला आहे, एकदम भारी बैल. आवाज येत नाही आहे क्लिअर.
हे लोक आहे ना,
भाई आज खिडकाळीला अड्डा आहे. हो अड्डा आहे, बक्कासूर आहे. दोन कासरे का म्हणजे एक कासऱ्यावर बांधल्यावर आम्हाला ठेवेल का तो? नवीन खरेदी आदत आहे का पण?
निंबाळकरनी एक
नवीन खरेदी आदतच आहे, बच्चा आहे अजून.
सांगतो काय काय जेवलं काय खाल्लं.
पण मुंबईला चांगली गाडी मारली त्यांनी आता.
ते तर झालं, प्रत्येक गोष्ट सांगत होते फोनवर.
तर तोच घेतोय की दुसरा कोणता बघितला ते नाही माहिती. सिद्धनाथ देवाचा काय
त्याच्यामुळे
कोण व्हायरल होतं ना.
किरण शिंदे इथे सर्व बसल्यात, त्याच्यामुळे हल्लू बोलतोय. एक इच्छा राहिली सोन्या मथुर पलवायची.
यांचं ते
इच्छा राहिली ना मित्रा, बैल रिकवर झाल्यावर आपण नक्की प्रयत्न करू.
विलास पायमाचे
जॉन्ट्याचा काय झाला दिसला नाही. जॉन्ट्याचा काहीतरी मला वाटतं रिटर्न केला असेल, त्याच्यामुळे नाव बाई तेवढे जण सर्व बसल्यात, त्याच्यामुळे आवाज जास्त येत नसेल.
संदीप भाई बरोबर नसतं करत, रोज करत असतात.
हल्लू बोलतोय मी, ॲडजस्ट करून घ्या. नवीन खरेदी मुंबईत आहे का? हा काय माहिती दादानी कोणता बघितला आहे आता मलाच नाही माहिती आहे नक्की कन्फर्म. दोन कासरे का? मथुरची मथुरची मारून रिटायरमेंट घ्यायची होती. सर्वांची मारले भाऊ. जॉन्ट्या कुठे आहे? जॉन्ट्या दहिवडीला. शर्यत नाही ना व्हिडिओ.
एका दोन खर्चीला कोणाची गाडी पळवली
अरे बाबा कमेंट लय
कोणाला ऐकणार नाही, कोणाच स्वतः
छोटा जाण्या पन्नास पन्नास नावाने दिसेल का? दिसेल दिसेल.
छोटा पल्ला आहे ना,
पाचशे सहाशे पल्ल्याचा नाही कसं
आता
तीन फेऱ्या.
कोणते कोणते बैल आहेत आता इथे?
एक पल्ल्याला एकच पल्ल्याला गाडी आणायची घाटावरती.
बैल फक्त हाच आहे आणि बाकी घाटावर आहेत.
राहायची गाडी
वजन कमी केल्यावर पायाचा त्रास कमी होईल.
पहिल्या स्टार्टिंगला कुठली पण बैलांची गाडी मार,
हो, वजन कमी केल्यावर काठ पण कमी होईल, पण वजन कमी केल्यावर बैल असा म्हातारा दिसतो.
आणि पब्लिकला बैल फेट असेल ना.
वरदान कुठे आहे? वरदान घाटावर जाणार होता आज.
आज बघायला येऊ का? आज आज नको येऊ, कारण की आता आम्ही शर्यतीनं जाणार आणि त्यात बैल संध्याकाळी ठाण्याला जाणार आहे. दादा गाय कुठे? गाय त्या साईडला बांधले बाहेर. खिडकाळी बिनजोड कशावर लाईव्ह आहे? जी टी सीवर असेल लाईव्ह. काल बावऱ्या गटपास झाला होता, सेमीला मार खाल्ला. कोणत्या मैदानात?
सगळं जायचं ना, जेवण जा जेवण तुझ्या बसून
माझं नाव कृष्णा कदम आहे. सोन्या देव बैल ठाण्याला कशासाठी जाणार आहे? तिथे जयेशदादांचे पप्पा आहेत ना, त्यांचे मित्राची काय त्या मित्राच्या इथे हल्दीचा प्रोग्राम आहे, त्याच्यामुळे बैल तिथे जाणार आहे, त्यांची इच्छा आहे. सोन्याची एज किती आहे? Fourteen plus. चारशे जण बघतात, लाईक करा फटाफट. गुगली जोकर दाखवा. अरे जोकर मित्रा घाटावर आहे. वरदान आणि बकासूर मुंबईला पलवा. वरदान घाटावर गेला मित्रा. घाटीचं ऑपरेशन का नाही करत?
सकाळी आलोय.
घाटीचा ऑपरेशन केला तर तो सक्सेस झाला तर ठीक.
नाही हो, बैल दिसला का तुम्हाला? या या. प्रॉब्लेम येतो. एक मिनिट. आजकाल आता
योग ट्वेंटी सिक्स.
ये.
मोठ्या सोन्याला घोड्याचा रोग झाला आहे, पाय उचलला का?
बाकी येणार होता.
घरणिकीचा राजाला पण हाच रोग झाले.
बघा आता.
हा यो हा मला खूप जणांनी सांगितलं की हा ही बिमारी घोड्यातलीच आहे.
बाकी येणार बाकी. अचानकच नियोजन झालं रात्री.
सोन्याला चांगल्या चांगल्या बैलांनी पुरून उरले, पण तब्येत वय पाहता नाही शर्यत.
हे लक्ष
तरी पण फॅन खुश होतात.
रामभाऊ.
म्यूट कर.
सूरजला मुलाखत घ्यायला. सूरजचा पाय कापलाय, सूरज नाही येणार शक्यतो, अड्ड्याला पण नाही येणार. आपण्याचे एज किती आहे? असेल फॉ फॉर्टीन प्लस असेल. नवीन खरेदी किती महिन्याचा वासरू आहे?
शिकायला पाहिजे
नवीन खरेदीबद्दल मला काही माहीत नाही, दादांना माहीत असेल, कारण की दादांनी त्या दिवशी बाईट दिले परवाच्या दिवशी की नवीन खरेदी लवकरच.
हा मेला ना मग इथंच ना मेला तो.
शॉपवाल्याला काय नाव सांगायचं? कलर शॉपमध्ये नाही भेटत, अड्ड्यात, अड्ड्यामध्ये भेटतो. जे कासरे वगैरे असतात त्यांच्याकडे, त्यांना सोन्याचा कलर लगेच देणार.
हा मार लागली त्याला. ते पुढे पाय
सोन्या का पळत नाही? सोन्या का पळत नाही? सोन्या पळतोय पण पाय साथ नाही देते. जॉन्ट्याचा काय झालाय? बावऱ्या अभयची वाडी आज कुठे आहे शर्ती? खिडकाळीला. हम्म?
अरे गाड मोठी झाली का?
हो जरा वाट ते त्याला वजन वारल्यावर तिथंच नाही दिसतं.
वजन वारला तुझा. ये. बैल परत रंगवायला लागेल आज मग.
आज किती वाजता निघणार?
सहा वाजता, पाच वाजता बैल रंगवा.
संकेत भाऊ, दैवत शेटकडे बैल कधी जाणार आहे? दैवतकडे नाही बैल जाणार, बैल कोणाकडेच नाही जाणार, बैल इथेच राहणार आहे आता.
ऊन
कामाला कुठे आहे? मी काम बीम नाही करत बाई, माझा बिझनेस आहे, बिझनेस समजून करत असं.
बाहेर
लाईव्ह जी टी सीवर आहे बघ. सोन्याचा वाढदिवस कधी असतो? सोन्याचा वाढदिवस आपल्याला नाही माहिती आहे, आपण चौसा असताना घेतलेला आहे त्याच्यामुळे, आणि ज्या जुन्या मालकाने घेतला तो पंढरपूरच्या यात्रेतून घेतला, त्याच्यामुळे त्याची बर्थ डेट माहीत नाही.
मुंबईला.
सोन्याच्या पायाखाली ते गवत कशासाठी? गवत नाही मित्र, ते सुकं हे आहे वाड्याच्या पात्या, त्याला बसायला लागतं, ते नसला तर तो बसतच नाही आहे,
त्यांनी लाईव्ह बघितलेलं आहे. तो बोले लक्ष्मण ड्रायव्हर केला, कोण ड्रायव्हर होता तो?
ते लागतो त्याला.
हा, तो मी लाईव्ह बघितलेलं आहे म्हणून मी म्हणून तुम्हाला पुणे अड्ड्याला मारली.
सोन्या कंचे.